हॅलो, काय करते ग? आवरलं का नाही काम? किती बाई, 10 वाजता आले ना पार. माझं आवरलं बाई सगळं, निवांत बसले मी आता. ते कसं आहे, कपडे धुवायला वॉशिंग मशीन आहे आणि भांड्याला बाई येते, भांडे आणि फरशी एक पुसून जाते ती. मग माझं काय स्वयंपाक करायचं आणि पटकन आवरतं मग. आणि पोरांना काय मी इंग्लिश मिडियमला टाकलंय यांनी, आणि मग ती बस येते न्यायला, आणि मग ती बस आली का मग ती पोरं गेटमधून बसमध्ये चढून जातात. आपल्याला काय फक्त गेटपर्यंत नेऊन सोडायचं. तू नाही घातलं का यंदा इंग्लिश मिडियमला? घालायचं ना अगं आता पाचवीला. नाही नाही, ते सेमी इंग्लिशला घालायचं ना मग. आता इंग्लिश मिडियम जाऊ दे म्हणायला लई फीन ते यांनी भरली बाई. बाई 40-40 50-50, काय काय शाळेला ते ना लाख लाख रुपये फी बाई. नाही त्याला आहे 50,000 आता ह्या वर्षी 50,000 फी आहे. आणि यांचा पगार वाढला ना आत्ताच. हा आत्ताच वाढलाय बाई, 10,000 वाढलाय यंदा बी त्यांचा. तुला सांगू का, आता 90,000 पगार झालाय. कसलं टेन्शन नाही बाई मला. हा मग पगार पाहिजे नाही तर काय खरंय. बरं थांबा 2 मिनटं, कोण आलंय बघते आम्ही, परत कॉल करते आम्ही तुला, थांब. हा निवांतच असतंय आमचं, आम्ही काय लय टेन्शन नाही घेत बाई. आता पगार वाढलाय त्याच्यामुळं तर काही टेन्शन नाही बाई यांना. तुझ्या नवऱ्याला सांग ना कंपनी बदलायला, का बरं त्याच कंपनीत काम करतेत बाई. 30-40 हजारात काय होतंय ग? आजकाल असं 80-90 हजार पगार लागतोय तेव्हा होतंय. बरं तुला सांग का, आत्ता नाही का पगार वाढला ना, मग हे मला म्हणले तुला काय गिफ्ट देऊ ग? मग मी म्हणलं मला नाही का सोन्याचं गंठण करा ना. मग करून आणले अगं, तुला फोटो पाठवीन बरं का मी. हा पाठवीन थोड्या वेळाने. अगं ते मला म्हणत होते तू नेकलेस पण करून घे, पण मी म्हणलं आता नेकलेस कोण एवढं घालत नाही, मी चोकर करते. मग हे मला म्हणले थांब आता पुढचा पगार आला ना पुढच्या महिन्यात, मग तुला आपण चोकर करू. तू नाही केलं का काही सोन्याचं? करायचं ना, पैसे नाही बाई. जाऊ दे बाई, तुझं कायमचंच आहे बाई ते. मी का साडी होय, साडी नाही घालीत बाई, लई लई साड्या झाल्यात बरं का अगं, कपाट भरलंय साड्यांनी, पण लई कंटाळा येतो बाई, ड्रेसच घालते आपलं, रिलॅक्स वाटतं अगं, बाकी काही नाही. साड्या काय आपण घालणारच आहेत ना, अजून मस्त आयुष्य पडलंय सगळं. आता कुठं लई नवीन नवीन साड्या घालीत बसायचं, बरं आहे ड्रेसच आपला. हा अगं ते ऐक ना, तुझं सासूचं आणि ते तुझं भांडण झालं तर ते झालं का नाही ग नीट अजून? आणि तुझी नणंद बी आलती ना मधी, बाई ती आली तर चांगली थिनगी टाकून गेली असेल तुमच्या भांडणात. मग काय तर, माझी सासू नाही बाई अजिबात भांडत नाही बाई माझ्या संग, मी बी नाही भांडत. काय भांडायचं तरी, आपल्याला जेवढं होतंय करायचं, त्यांना जेवढं होतंय तेवढं करतात ते. हा आता गंठन करायला गेलतो ना आम्ही, मग सासूबाई मी बरोबरच गेलते, त्यांच्याच पसंतीने घातला. तर मला म्हणलं तुला काय काय आवडत आहे ते घे सगळं. मग हा गंठन केला. आणि तुला सांगू का, हे आता म्हणते आपण नाही का 4-5 महिन्यांनी गावी गेलो ना, एक फोर व्हीलर पण घेऊया. कोणती घ्यावं ग, तुला काय वाटतं? हा बघ बघ, तुम्ही का नाही घेत ग एखादी फोर व्हीलर? घ्यायची ना तुम्ही पण. फोर व्हीलर असलं मग कसं सगळ्यांना मस्त फिरायला तरी जाता येतं सगळ्यांना फॅमिलीला. नाही घ्यायची होय? पैसे नाहीत तुझं बाई, ते काय आमचंच आहे, पैसे नाही पैसे नाही. आम्ही घेणार आहे बाई आता. आणि जागा आम्ही मागच घेतली, मग आता एक फोर व्हीलर असली मग कसं जरा बरं पडतं ना गं. हां तुम्ही अजून हप्ता फेडीत आहे होय? हां बरं मग जाऊ दे. घराचे हप्ते आहेत होय तुमच्या? अजून संपले नाही होय ते? तुझं तर बाई काय आमचंच आहे. बरं आता मग काय हप्ते? सुट्टीच्या वारी ना? हां सुट्टीच्या वारी काय लय स्वयंपाकाचा वैताग नसतो. हे म्हणते चल बाहेर जाऊ आपण जेवायला मस्त हॉटेलला. हा मग काय आठवड्यातून एकदा गेलंच पाहिजे ना. तुम्ही जाता का नाही ग? 15 दिवसातून तरी जात जा. नाही 15 दिवसातून तर महिन्यातून तरी जात जा. मरू दे तिकडे, मेलं म्हणजे गेलं. जायचं आपलं एक दिवस मस्त मजा करून यायची, हॉटेलला जाऊन मस्त जेवायचं बिवायचं. मग काय. हा मग आम्ही जातो बाई आठवड्यातून एकदा फिक्सच असतंय आमचं. नाही मला येतो चांगला स्वयंपाक, पण यांना आवडतं हॉटेलचं, मला पण आवडतं. आणि मग पोरांचं पण त्यांना बी आवडतं, पोरांना पण. आणि ते बी पोरं मग घरात दिवसभर लय धिंगाणा घालून वैताग देतेत. मग तेवढंच बाहेर 1-2 तास गेलं म्हणजे कसं थोडं निवांत राहतं माणूस मस्त, मग मूड फ्रेश होतो. हा मग काय. अगं आता माझ्या नंदेचं लग्न आहे ना, तर मग इतक्या छान छान साड्या घेतल्यात ना, मी काय सांगू बाई तुला. इतक्या छान छान पैठण्या आल्यात की बास.
हां, 5 साड्या घेतल्यात मी. हा, 3 पैठण्या घेतल्यात त्यातल्या आणि 2 जरा जेमतेम घेतल्या, म्हणलं बऱ्या पटकन घालायला. हा, घेतल्यात. तशी मी जास्त ड्रेसच घालते बरं का, पण असं लग्न कार्यात बरं वाटतं ना, छान छान साड्या घालायच्या, मस्तपैकी मिरवायचं मग. हा, मग काय बाई, पैठण्या तर काय सांगू बाई, लई छान. मी तुला फोटो टाकीन बरं का थोड्या वेळाने. हा, मस्त छान छान फोटो टाकीन आणि लग्नात घातल्यावर बी ना मस्त असे फोटो टाकीन तुला. हां हां, मेकअप तर करणारच आहे ना, पार्लरला जाणार आहे. पार्लरवाली हां बुक केलेली आहे मी आताच, आधीच सांगून ठेवलं आहे बाई तिला, माझ्या नंदाचं लग्न आहे त्या दिवशी कोणती डेट घेऊ नको तू, माझा मस्त मेकअप करायचा. हां, मी कशी बाई सगळ्यांच्यात उठून दिसली पाहिजे. हां, मग पार्लरवाली आधी बुक केली ना मग काही टेन्शन नाही राहत. हां, मग मस्त फोटो टाकी ना तुला. हां, तुझी दाजी का? हा, ते गेले ना कंपनीत, त्यांना मग कंपनीची कॅब येते न्यायला. हां, मग काय त्यांचं काय टेन्शन नाही बाई, ते मस्त आपलं कॅबने जातात छानपैकी, खर्च नाही बाई काही, पेट्रोल नसायला नको. हां, मग कंपनी सगळी सुविधा देते आम्हाला. हा, नाश्ता जेवण सगळं राहतं त्या तिथं, आणि फक्त मग संध्याकाळचा स्वयंपाक करायचा असतो आपल्याला. मग काय निवांत मस्त दिवसभर. अगं तुला सांगते, आता नाही का यांना 10 दिवसाची सुट्टी भेटणार आहे. हा, आणि इथं ना इतके छान छान ठिकाणं आहेत ना इथं बँगलोरमध्ये फिरायला. हा, आम्ही जाणार आहे 10 दिवस आता फिरायला मस्त. हा, तुम्ही नाही जाणार का? जायचं ना, तुझं ते नेहमीच आहे बाई. आम्ही जाणार आहे बाई आता 10 दिवस मस्त मस्त एन्जॉय करणार आहे. मी तर इतकं एन्जॉय करणार आहे ना, इतकं छान मस्त फिरणार आहे ना, खूप एन्जॉय करणार आहे. काय म्हणली? एवढे पैसे खर्च नको करू, कर्ज बाजारी होशील. जा बाई, तुला परत फोनच नाही करणार मी आता, तुझं तर असंच आहे बाई. हा, पळ तिकडं, मी नाही फोन करणार तुला आता परत. ठेव फोन. कशी बघितली का? चांगलं माझं सगळं सुखी चाललेलं बघवत नाही ना हिला, हिला सांगणारच नाही आता परत. हा, हिच्या नवऱ्याला नाही पगार आणि माझ्या नवऱ्याला हाय तर जळती माझ्यावर. फोनच नाही करीत आता महिनाभर, आपच करीन मलाच, तिलाच करू दे आता. ती जेव्हा करीन ना तेव्हाच मी बोलन तीच संग आता.